रॅली घ्या जरा, धावत घ्या रॅली, रॅली रॅलीला धावत घ्या, मोकळा रस्ता आहे, चला पटापट, चला रॅली फास्ट थोडीशी.
मी वर वर गेलो ना, वर मी वर बाहेर घ्यायला गेलो, मग आवाज बंद कर डीजेचा.
डीजे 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 डीजे, आवाज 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 आवाज.
जाऊ दे, जाऊ दे.
Maharashtra नवनिर्माण सेनेचे तरुण तडफदार सुशिक्षित असे लोकप्रिय उमेदवार संदीप दादा पाचंगे आपल्या भेटीसाठी आलेले आहेत. प्रिय मतदार बंधू आणि भगिनींनो, आपल्या भेटीसाठी एक नंबर राजसाहेब ठाकरे, एक नंबर राजसाहेब ठाकरे आपल्या भेटीसाठी आलेले आहेत. एक नंबर राजसाहेब ठाकरे. प्रिय मतदार बंधू आणि भगिनींनो, आपल्या भेटीसाठी एक नंबर राजसाहेब ठाकरे, एक नंबर राजसाहेब ठाकरे आपल्या भेटीसाठी आलेले आहेत.
हा, एक मिनिट संदीप, हा एक मिनिट हे करा, खाली गेलो थोडा संदीप, खाली या.
भरत, काय करायचंय?
सावकाश रे.
Thank you.
Thank you, thank you sir.
धन्यवाद.
वातावरण आहे काय?
खरं तर यावेळेला कधी नव्हे ते साहेबांनी 2 सभा ठाण्याला दिलेल्या आहेत आणि त्या सभा मिळून नंतर आता शेवटी प्रचारासाठी पण खुद्द साहेबांची उभी प्रतिमा माझ्यासोबत आलेली आहे. कारण माझ्या पाठी राजसाहेबांचा यावेळेस खूप चांगला आशीर्वाद आहे. जनता देखील पाठीशी आहे. उमेदवार धनाढ्य असला तरी जनता ठरवत असते कुणाला निवडून द्यायचं कुणाला नाही. आणि मला असं वाटतं की यावेळेला 20 तारखेला रेल्वे इंजिन बदल घडवणार आहे आणि लोक बदल घडवणार आहेत.
कामं केलं असं समोरच्या उमेदवाराचे अतिशय जोरदार प्रचार सुरू आहे.
हो, तो जो दुप्पट विकास आहे ना, तो फक्त स्वतःचा आहे, स्वतःच्या कुटुंबाचा आहे. मतदारसंघाचा काही विकास झालेला नाहीये. मतदारसंघामध्ये आज देखील वाहतूक कोंडी कायम आहे, आज देखील पाण्याची समस्या कायम आहे. आज तुम्ही बघाल तर आपल्या ठाण्यामध्ये एकही चांगली शिक्षण संस्था नाही, नावाजलेलं एकही चांगलं कॉलेज नाही, इंजिनिअरिंग कॉलेज नाही, मॅनेजमेंट इन्स्टिट्यूट नाही. यांनी 15 वर्ष केलं काय? मुळात माझा आरोप हा आहे की 15 वर्ष जरी हे आमदार असले आणि आता शिंदेगटात गेले असले तरी ह्या ठाण्यावरती 30 ते 40 वर्ष शिवसेनेची सत्ता आहे. त्यामुळे उबाठा असो नाही तर शिंदेगट असो, हे यांचं अपयश आहे आणि हे लोकांना सर्व माहिती आहे. लोक 20 तारखेला इंजिन या चिन्हासमोर बटन दाबून त्यांचं मत व्यक्त करतील असा मला पूर्ण विश्वास आहे.
साहेब, प्रचाराची एकदम अंतिम फेरी जी आहे ती सुरू आहे. आता अंतिम टप्प्यामध्ये प्रचार आहे. आपण पाचंगे साहेबांच्या प्रचाराला काय सांगाल, कसं वाटतं वातावरण?
अरे खूप चांगलं आहे, प्रतिसाद तो 100% आहे आणि आता फक्त राजसाहेब ठाकरेच येणार आहे.
संपूर्ण Maharashtra मध्ये अशी चर्चा आहे की वेगवेगळ्या जातीपातींमध्ये राजकारण सुरू आहे, त्याबद्दल काय वाटतं आपल्याला?
पण साहेब कधीच जातीपातीला हे नाही करत ना.
विरोधकांचे जे म्हणणं आहे की
बोलू द्या ना त्यांना. आपलं साहेबांचा एक विचार आहे, एक विजन आहे आणि तिथे आपलं संदीप सरांचा पण सेम आहे. ठाण्यासाठी काही जातपात नाही आहे, काही नाही आहे. Maharashtra त काहीतरी करायचं आहे तो Maharashtra साठी.